राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनेल star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1. Maval लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आणि अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एकेरी उल्लेख केला आहे. ते पिंपरी चिंचवड शहरात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलत होते. तो एक मोदी गुजरात भारतभर मांडू शकतो तर पिंपरी चिंचवड महाराष्ट्रभर का नाही मांडू शकत, असे पार्थ पवार म्हणालेत. तसेच आजोबा शरद पवार यांना आपल्याला पंतप्रधान करायचे, कामाला लागा असे आवाहनही यावेळी त्यांनी केलंय. पार्थ अजित पवार पहिल्या भाषणामुळे चांगले सोशल मीडियावर ट्रोल झाले होते. त्यांनी स्वतःमध्ये सुधारणा करत वडगाव मावळ येथे माध्यमांशी बोलताना आपण काम जास्त नाही आणि कमी बोलतो, आपलं काम जास्त आणि कमी बोलतो असं विरोधकांना टोला लगावला होता. त्यानंतर त्यांच्यात भाषणशैली आणि वक्तृत्व असल्याचं बोललं जात होतं. मात्र पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना पार्थ पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एकेरी उल्लेख केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे ते पुन्हा एकदा ट्रोल होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. पार्थ पवार हे कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना संबोधित करत असताना म्हणाले, पिंपरी चिंचवडचा विकास महाराष्ट्रभर मांडला नाही असं पिंपरी चिंचवडचा विकास महाराष्ट्रभर मांडला नाही असं माझा मित्र म्हणत आहे. तो एक मोदी गुजरात भारतभर मांडू शकतो तर पिंपरी चिंचवड महाराष्ट्रभर का मांडू शकत नाही तेच मला कळत नाही, असे ओघाच्या भरात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा एकेरी उल्लेख केला. पुढे ते म्हणाले, गेल्या 10 दिवसात मला काहीच कळत नाही की काय चाललंय. कार्यकर्त्यांना मी खूप प्रेम दिलं आहे. 18 वर्षाचा असताना शहरात काम सुरू केलं असते तर लग्न पण झाले असते. उगाचच मुंबईमध्ये वेळ घालवला. आता आपल्याकडे केवळ 35 दिवस राहिले आहेत. आपल्याला सर्वांना एकत्र राहून काम करायचे. खास करून तरुण वर्गाला आपल्या शहरातील विकास दाखवावा, ते कन्फ्यूज आहेत. मतभेद विसरून जाऊयात, आपल्या आजोबांना पंतप्रधान करायचं आहे, असे पार्थ पवार म्हणाले. star city 1साठी ब्युरो रिपोर्ट, पिंपरी चिंचवड.